नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार चारशे, बावीस कॅरेटचा दर नव्वद हजार पाचशे तीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख तेरा हजार आठशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात संकेश्वर बांदा हायवे टोल नाका घाटकरवाडीकडे हलवा, सरपंच परिषदेची निवेदनाद्वारे मागणी, टोल वसुली नाक्याची जागा चुकीची असल्याकडे वेधले लक्ष. चंदगड वसतिगृहाला अखेर हक्काची जागा, पंचवीस वर्षांच्या लढ्यानंतर शासकीय मंजुरीने वसतिगृहाच्या नावावर जमीन, ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या संघर्षाला मिळाले यश. आजऱ्यात व्यापारी असोसिएशनचा मेळावा संपन्न. गेल्या काही वर्षात उद्भवलेल्या समस्यांबाबत संघर्षाला पर्याय नसल्याची व्यक्त झाली भावना. आजरा संवेदनशील असल्याचा ठपका दूर करणे बनले आवश्यक. गडहिंग्लज येथे कारगिल शहीदांना कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली. तालुक्यातील शहीद जवान अशोक बिरंजे यांचे खास स्मरण. गडहिंग्लजसह विविध गावांमधील आजी माजी सैनिकांची उपस्थिती. नूलमध्ये अरविंद चव्हाण यांचे नेत्रदान, देहदान आणि वृक्षदान. उत्तर कार्या दिवशी शंभर औषधी वृक्षांचे दान करून पर्यावरणाभिमुख उपक्रम. चव्हाण कुटुंबियांचा समाजप्रेरक आणि आदर्श विचारांचा ठसा. आई वडिलांच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू म्हणजेच विद्यार्थ्यांच्या यशाचे प्रमाणपत्र. सुधाकर तोडकर यांनी विद्यार्थ्यांना दिला मेहनत, शिस्त आणि कौशल्याचा मंत्र. कित्तूरकर कॉलेजमध्ये बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. ढोलगरवाडी सर्पशाळेला पुन्हा मान्यता द्या, सर्पमित्रांची एकमुखी मागणी. नागपंचमी निमित्त शास्त्रीय माहितीवर आधारित विशेष प्रबोधन उपक्रम. मान्यता रद्द झाल्याने जगातील एकमेव सर्पशाळा अडचणीत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.